अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या 9 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तर यावर्षी गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी म्हणजे 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी अनेक जण आपल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घटस्थापना करतात. घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगवावेत, कारण काही जणांचं कसं होतं, घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही, घटाला अनेक वेळा वास येतो, भुरा लागतो किंवा काही जणांचं धान्य उगवलं नाही तरी तो घट पिवळा पडतो किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतील. अनेक प्रत्येकालाच वाटतं की आपले घट दाट अतिशय चांगले उगवावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपले घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढीच जास्त आपल्या घराची भरभराट होत असते. आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो आणि आपल्याकडे वर्षभर ते भरून येत असतात. काहीसे विचार संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट अतिशय चांगले आणि दाट उगवतील, कारण घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतात. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरतो ती रानातली काळी माती असावी. पण ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वैदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. अशी बाहेरची कुठलीही पांढरी माती किंवा लाल माती या घटासाठी वापरू नये, कारण यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. फक्त शेतातल्या काळ्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाही आहे. ती जाडसर अशी मोठी असावी, त्यामध्ये मातीचे छोटे छोटे दगड देखील असावेत. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाडसर माती चाळून घ्यायची आणि पुन्हा पाणी टाकलं तर त्याचा चिखल होतो, ती माती दबली जाते. फक्त मातीमध्ये मोठे खडे असतील तर ते फोडून घ्यावे, पण माती अजिबात चाळून घेऊ नये. माती थोडीशी मोठी जाडसर घ्यावी, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली थोडासा मातीचा जाडसर असा थर द्यायचा आहे. एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका, नंतर धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत, पण खाली बसेल आपल्याला जाडसर असा थर द्यायचा आहे. आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरवून घ्यायची आहे, अजिबात हाताने दाबून वगैरे भरायची नाही. त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि घट अतिशय छान उगवतात, धान्याला चांगले अंकुर फुटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेकजण 5, 7 किंवा 9 प्रकारचे घेतात. तुमच्याकडे अशी पद्धत आहे किंवा जेवढे असतील तेवढे घेऊ शकता, मात्र हे धान्य आपण चांगले असावे. गावाकडे अजूनही शेतकऱ्याकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकाकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं काही मिळत नाही, त्यामुळे दुकानामध्ये पुड्या मिळतात 5, 7, 9 प्रकारच्या धान्याच्या. तर त्या पुडीतले धान्य पण तुम्ही घेऊ शकता. ते धान्य मात्र कडक, मोठे आणि टपोरे असावे, पोकळ कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असू नये. ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या आपण घेऊ नका. धान्य चांगले मोठे, टपोरे, कडक असावे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहेत तर आपण एका वाटीमध्ये ते धान्य घेऊन त्यामध्ये पाणी टाकावे आणि मग पोकळ धान्य वर येईल आणि कडक धान्य हे खाली तळाला बसेल. तर वरी आलेले पोकळ धान्य तुम्ही काढून टाका आणि खाली उरलेले कडक चांगले धान्य आपल्या घटस्थापनेसाठी वापरता येतील. तर असं चांगलं धान्य आपण पेरण्यासाठी वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगवू शकतो. आणि काही जण असे पण म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. तर त्यांनी काय करावं, ते धान्य आहे ते सकाळी 2 ते 3 तास आधी पाण्यामध्ये भिजवून घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजत घाला तरीही चालेल आणि घटस्थापनेच्या वेळी ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे त्या धान्याला लवकर अंकुर फुटतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशात घालायचा, म्हणजे काही जण टोपलीत घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात. मात्र आमच्याकडे अनेक ठिकाणी अजूनही पत्रवाळीवरतीच घट घातले जातात. मग ती पत्रवाळी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये ठेवू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कुंडामध्ये ठेवली तरी चालेल, पण अगदी खूपच छोटं पण भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीतसुद्धा घट अतिशय चांगले उगवतात. मात्र तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातला तरी त्या टोपलीत खाली एखादी पाटी किंवा डब्बा ठेवतात, एक्स्ट्रा झालेलं पाणी ते त्या डब्यात साठत नाही आणि आवश्यक तेवढे पाणी घटाला मिळते. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चालेल उगवतीला. आणि पत्रवाळीवरती असतील तर मग खाली एखादं ताट पाटी ठेवू शकता. मात्र आपल्याला योग्य त्या प्रकारे त्या घटाची काळजी घ्यावी लागेल. तर या ठिकाणी मी एक सांगायचं विसरले, अनेक जणांच्या धान्य उगवत नाहीत असं पसरून टाकलं तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगला उपाय आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, आपले जे मका किंवा मोठे मोठे धान्य आहेत ते आपण असं मातीमध्ये पेरायचं आहे आणि त्यांचं टोक मात्र वरती यायला हवं, अशा पद्धतीने ते धान्य मातीमध्ये पेरायचं आहे. तुम्ही मका खपली असं मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता. यामुळे सुद्धा तुमचे घट चांगले उगवण्यास मदत होते. तसेच घटस्थापना करण्यासाठी अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या वापरतात. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण जर तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो मातीचा घट वापरा. कारण जर आपण असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहते आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढे पाणी थोडं थोडं मिळत जातं. त्यामुळे घट अतिशय चांगले उगवतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी ओततं, पण असं करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळाले तर घट खूप चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असतं. त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळावं पाहिजे. त्यामुळे दररोजच घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही आहे. फक्त ती माती ओलसर राहिली एवढंच पाणी आपल्याला घटाला घालायचं आहे. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवला असेल तर त्यातून पाणी थोडं थोडं पाणी पाझरत राहत असतं. त्यामुळे आपल्याला आवश्यक तेवढं पाणी घालायचं आहे. घटाला पाणी अगदी तांब्याने ग्लासाने ओतायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून आपल्याला शिंपडायचं आहे माती ओली होण्यापुरती. आणि त्यानंतर तुम्हाला वरची माती थोडी थोडी जेव्हा कोरडी दिसायला लागली तेव्हा मग तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवस आड पाणी घालू शकता, मात्र दररोज किंवा 2 टाईम पाणी अजिबात घालू नका. कारण घटामध्ये पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं किंवा घटाला भुरा येतो, वास येतो किंवा घट उगवलेला असेल तरी तो पिवळा पडतो. त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रमाणात आवश्यकतेनुसार पाणी घातलं तर तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार. त्याचबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्येच सगळे धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. पण काय होतं, बरंच धान्य एकदम तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग ते जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही. त्यामुळे खाली धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते. जर तसं मातीमध्ये मिसळून टाकलं तर बरंच धान्य खूप खाली जाऊन बसतं आणि लवकर अंकुर फुटत नाही, ते धान्य दबलं जातं. आणि तसं न करता आधी आपल्याला मातीचा थर देऊन मग त्यावरती धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर वरून थोडी माती टाकली की धान्य पण जास्त दबलं जात नाही आणि त्याला अंकुर पण चांगले फुटतात आणि आपले घट पण चांगले उगवतात. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे, तर तसं तर सगळेजण घट आपल्या आपल्या देवघरासमोर किंवा देवघरामध्ये बसवतात, देवासमोर बसवतात आणि शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावेत. आणि योग्य ती जागा दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकता. पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे, घट जिथे बसवले आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा लागेल आणि याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण प्रत्येक वनस्पती योग्य तो सूर्यप्रकाश, पाणी, वारा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते. आपण सूर्यप्रकाश तर मिळवू शकत नाही, पण उबदारपणा नक्कीच मिळवू शकतो, कारण आपण नवरात्रीमध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो, त्याचा उबदारपणा आपल्या घटाला नक्की मिळेल आणि त्याबरोबरच थोडीशी हवा जरी लागली तरी ते घट चांगले उगवतात. फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीने दिवे तुम्ही वापरले तरीही चालू शकते, म्हणजेच दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याची उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा लागली, त्याचबरोबर योग्य ते पाणी मिळालं तर घट का चांगले उगवणार नाही? तर त्याचबरोबर घट चांगले उगवण्यासाठी अशी एक टीप आहे की जी 99% लोकांना माहीत नाही, ते म्हणजेच दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागू द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादा मोठं भांडं किंवा टोप किंवा काही ठिकाणी पातेलं म्हणतात, तर ते पातेलं तुम्ही स्वच्छ करून त्या घटावरती झाकायचं आहे आणि फक्त त्यावरचं नारळ हलणार नाही किंवा त्यातील अंकुर आहेत ते इकडे तिकडे विस्कटणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिव्याची पण काळजी घ्यायची आहे आणि मग ते पातेले किंवा टोप त्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि रात्रभर आणि सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर मग तुम्ही तो पातेलं किंवा टोप काढायचा आहे आणि दिवसभर तुम्ही या घटाला हवा लागू देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा घट 100% चांगले उगवतात, कारण रात्रभर घटाला उबदारपणा मिळतो आणि सकाळी ते टोप उघडायचं म्हणजेच घटाला चांगली हवा लागते आणि योग्य त्या प्रमाणात वारं लागतं, त्यामुळे घट चांगले उगवतात. तर अशा पद्धतीने घटस्थापना करून योग्य त्या प्रमाणात घटाची काळजी घेतली, मी सांगितल्याप्रमाणे टिप्स तुम्ही वापरल्या तर नक्कीच
तुमचे घट छान उगवतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलला अपलोड करेल त्याविषयीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्यासाठी लगेचच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.